प्राचीन काळात जेव्हा पृथ्वीवर अनेक पराक्रमी राजे आणि महान योद्धे होते, त्या काळात मथुरेचा अधिपती श्रीकृष्ण हा न्याय आणि धर्माचा रक्षक मानला जात असे. त्याने आपल्या अत्याचारी मामा कंसाचा वध करून मथुरेला मुक्त केले. परंतु त्याच्या या विजयाने कंसाचा सासरा आणि मगध देशाचा पराक्रमी राजा जरासंध संतापला. जरासंध हा केवळ एक शूर योद्धाच नव्हता, तर त्याच्याकडे विशाल सैन्य आणि अद्वितीय रणनीती होती. आपल्या जावयाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याने मथुरेवर 17 वेळा हल्ला केला. दरवेळी तो एका महाकाय सैन्यासह येई आणि दरवेळी कृष्ण व बलराम त्याचा पराभव करत. पण प्रत्येक पराभवानंतर तो पुन्हा नव्या शक्तीने परत येई. कृष्णाला ठाऊक होते की तो जरासंधाला पराभूत करू शकतो. पण हा सततचा युद्धसंघर्ष मथुरेच्या जनतेसाठी हानिकारक ठरत होता. प्रजेला सतत भीतीत जगावे लागत होते. लोकांचे जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी युद्धापेक्षा अधिक चातुर्याची गरज होती. त्यावेळेस कृष्णाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, मथुरा सोडायची. परंतु प्रश्न असा होता, कुठे जावे? कुठे अशी जागा आहे जिथे आपले शत्रू सहज पोहोचू शकणार नाही? कृष्णाने स्वर्गातील दिव्य वास्तुशास्त्रज्ञ भगवान विश्वकर्मा यांना साकडे घातले. हे विश्वकर्मा, मला असे नगर हवे जे शत्रूंपासून सुरक्षित राहील, सुंदर असेल, समृद्ध असेल आणि माझ्या प्रजेचे कल्याण करील. विश्वकर्मा मंद स्मित करत म्हणाले, प्रभो, मी तुम्हाला हवे तसे नगर नक्कीच उभारीन, पण त्यासाठी मला जमिनीची गरज आहे. समुद्राच्या काठावर एक विशाल नगर उभारायचे असेल तर ती भूमी मिळवणे आवश्यक आहे. यावर कृष्णाने समुद्रदेवाचा ध्यास घेतला. दीर्घ तपश्चर्या आणि प्रार्थनेनंतर समुद्रदेव प्रकट झाले. गोविंद, तू माझी भक्ती केली आहेस. सांग, तुला काय हवे आहे? कृष्ण म्हणाले, समुद्रदेवा, माझ्या जनतेसाठी मला सुरक्षित भूमी हवी. तू मला काही क्षेत्र तुझ्या पाण्यातून देऊ शकशील का? समुद्रदेव प्रसन्न झाले. त्यांनी समुद्राचे पाणी मागे घेतले आणि कृष्णाला 12 योजन, सुमारे 96 मैल विस्तीर्ण भूमी दान केली. कृष्ण प्रसन्न झाले. आता विश्वकर्म्यांच्या निर्मितीचा महोत्सव सुरू होणार होता. भगवान विश्वकर्म्यांनी आपल्या दिव्य कलेचा उपयोग करून एक अद्भुत शहर उभारायला सुरुवात केली.
संपूर्ण शहर सोन्याच्या व रत्नांच्या महालांनी नटले होते. सूर्योदयाच्या प्रकाशात ही नगरी चमचमत असे, जणू काही ती वैकुंठातील एक नगरीच होती. विस्तीर्ण रस्ते, उत्तम नियोजन केलेले बाजार, प्रशस्त चौक आणि मनमोहक मंदिरे याने द्वारका भरून गेली होती. शहराच्या मधोमध सुंदर सरोवरे आणि तलाव होते, जिथे कमळ फुललेले असत. शहराच्या चोहोबाजूंना भक्कम तटबंदी होती, त्यामुळे कोणीही सहज आत प्रवेश करू शकत नव्हते. चहूबाजूंनी समुद्राने वेढलेले असल्याने कोणताही शत्रू द्वारकेवर सहज आक्रमण करू शकत नव्हता. जेव्हा द्वारका पूर्ण झाली, तेव्हा कृष्णाने आपल्या संपूर्ण प्रजेसह तिथे स्थलांतर केले. मथुरेतील लोक आता आनंदात होते, कारण ते एका सुरक्षित, संपन्न आणि सुंदर नगरीत आले होते. कृष्णाने द्वारकेत आपला नवा दरबार उभारला आणि द्वारकाधीश या नवीन उपाधीने ओळखले जाऊ लागले. त्याने येथेच रुक्मिणी, सत्यभामा आणि इतर राणींशी विवाह केला. द्वारका ही कृष्णाच्या राज्याचा सर्वात मोठा चमत्कार होती. पण जसे प्रत्येक महान गोष्टीस शेवट असतो, तसेच द्वारकेचेही एक भविष्य ठरलेले होते. कृष्णाच्या पृथ्वीलोक सोडून जाण्याच्या नंतर एक भविष्यवाणी पूर्ण झाली. समुद्राने पुन्हा द्वारकेला आपल्या कवेत घेतले. कृष्णाच्या मृत्यूनंतर काही दिवसांतच समुद्राच्या लाटा वाढू लागल्या आणि संपूर्ण द्वारका पाण्यात बुडून गेली. पण अद्यापही पौराणिक ग्रंथ आणि अनेक आधुनिक शोध हे सूचित करतात की द्वारका ही केवळ एक कथा नव्हे, तर इतिहास आहे. सागरी पुरातत्वशास्त्रज्ञांनी गुजरातच्या किनाऱ्यावर पुरातन द्वारकेचे अवशेष सापडल्याचा दावा केला आहे. या कथेतून मिळणारे संदेश: 1. चतुराई आणि शांती हे युद्धापेक्षा श्रेष्ठ असतात. कृष्णाने शक्तीच्या जोरावर नव्हे, तर चातुर्याने आपल्या प्रजेचे रक्षण केले. 2. दिव्य स्थापत्य आणि शास्त्रज्ञानाची किमया. विश्वकर्म्यांनी साकारलेल्या द्वारकेसारख्या नगरीची तुलना पृथ्वीवरील कुठल्याही वास्तुशिल्पाशी करता येणार नाही. 3. समुद्रही कृपावंत असतो, पण तो आपले सर्व काही परत घेऊ शकतो. समुद्रदेवाने द्वारका उभी राहू दिली, पण अखेरीस त्याने ती आपल्या कवेत घेतली. असा होता द्वारकेचा सुवर्णकाळ, विश्वकर्म्यांच्या कलेचा एक अद्वितीय नमुना.